तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला हे सांगणार आहे की फक्त हेच उमेदवार लाडक्या भाऊ योजनेसाठी पात्र आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप करू नका, खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. सर्व अटी व शर्ती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. लाडका भाऊ होण्यासाठी काय काय अटी पाहिजे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, लाडका भाऊ योजनेचे वास्तविक नाव मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना हे याचं खरं नाव आहे. ठीक आहे, परंतु लाडक्या बहिणीच्या सोबतच लाडक्या भावाला वाईट वाटू नये म्हणून त्याला भाऊ बनवण्यात आलेला आहे या ठिकाणी. तर हे बघा, याचं असली नाव मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना हे आहे. या अंतर्गत 6 महिने तरुणाला रोजगार दिला जातो. त्या 6 महिन्यांमध्ये त्याला प्रत्यक्ष कार्याचा अनुभव या ठिकाणी दिला जातो. तर त्यासाठी काय पात्रता हवी आहे, कोणते युवक यासाठी बनू शकतात या योजनेचा भाग. तर हे बघा, सर्वप्रथम सांगतो, जे विद्यार्थी 12वी झालेले आहे त्यांना या ठिकाणी 6,000 रुपये मिळणार आहे. त्यांना 6,000 रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर ज्यांचा डिप्लोमा झालेला आहे त्यांना 8,000 मिळणार आहे आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांना 10,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. आता वास्तविक त्यांचं काम जरी एक असलं तरी त्यांच्या शिक्षणानुसार त्यांना पगार मिळणार आहे. ज्याचं शिक्षण जास्त त्याला जास्त वेतन मिळणार आहे. त्याचबरोबर याचं वयाची पात्रता आहे 18 ते 35. तुमचं वय किमान 18 असायला पाहिजे व जास्तीत जास्त 35 असायला पाहिजे. ठीक आहे. त्याचबरोबर तुमचा पेमेंट हे संबंधित अधिकारी करणार नाहीत, तर मुख्यमंत्रीकडून तुमचं वेतन त्या ठिकाणी दिलं जाईल. त्याबरोबर फक्त 6 महिने आहे तुमचा हा जॉब. ठीक आहे, हा जॉब फक्त 6 महिने आहे. त्याचबरोबर याचा उद्देश आहे बेरोजगारी दूर करणे, जनतेशी तुमचा संपर्क आणून देणे, विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देणे, प्रशिक्षण देणे, हे याचा योजना आहे, मतलब याचा उद्देश आहे. आणि फक्त 6 महिने आहे, जास्त दीर्घ कालावधी तुम्ही यासाठी पकडू शकत नाही. बऱ्याचशा ठिकाणी असं सुद्धा बघण्यात आलेलं आहे पेपरामध्ये की एका कार्यालयामध्ये लाडक्या भाऊची योजना, लाडक्या भावांना साधं कम्प्युटर सुरूसुद्धा करता येत नाही आहे. त्या ठिकाणी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्याला ते लाडके भाऊ म्हणतात की तू आम्हाला शिकवू नको, आम्हाला मुख्यमंत्री पैसे देतो. तर हे चुकीचं आहे कुठंतरी वागणं या मुलांचं. ठीक आहे. त्याचबरोबर आणखी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो, याच्यासाठी तुम्ही सुशिक्षित बेरोजगार पाहिजे. त्याचबरोबर याचा फॉर्म हा तुम्हाला अधिकृत वेबसाईटवर जाऊन, संकेतस्थळावर जाऊन हा ऑनलाईन भरावा लागतो आणि याच्यात काही भेदभाव होत नाही. शहरी मुलं आणि ग्रामीण मुलात असा काही भेदभाव होणार नाही. या ठिकाणी सर्वांना समान संधी या ठिकाणी मिळेल मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेबद्दल. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी जे 12वी झालेले आहे त्या मुलांना 6,000 रुपये, जे डिप्लोमा झालेले आहे त्या डिप्लोमा झालेल्या मुलांना 8,000 रुपये आणि जे ग्रॅज्युएशन झालेले आहे त्या ग्रॅज्युएशन झालेल्या मुलाला या ठिकाणी 10,000 रुपये प्रतिमासिक पैसे या ठिकाणी मिळतील या लाडका भाऊ योजनेमध्ये. ठीक आहे. आणि आणखी अशा नवीन नवीन योजना येत राहतात ते बघा आणि ते माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला भेटतील, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आधी. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशा प्रकारच्या बातम्या हे मला तरी वाटते कोणा अशा अडचणी कोणी सोडवत नाही आणि विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन कोणी करत नाही. ठीक आहे, म्हणून मी तर तुम्हाला हेच म्हणेल मित्रांनो, तुम्ही चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर अशा प्रकारे आहे संबंधित मी तुम्हाला जेवढ्या अटी व शर्ती सांगितल्या हे. आणि हो, एक गोष्ट सांगायचीच राहिली, संबंधित युवा हा याचा जन्म महाराष्ट्रामध्ये झालेला असावा, तो महाराष्ट्राचा नागरिक असावा. ठीक आहे, अन्यथा कुठल्याही राज्यातला व्यक्ती येऊन या ठिकाणी तुमची जागा घेणार असं होऊ नये म्हणून सरकारने असा नियम आणलेला आहे. ठीक आहे, तर अशा नियम ज्या व्यक्तीला लागू होतात तो लाडका भाऊ 6 महिन्यासाठी एक लाडका भाऊ बनू शकतो. 6 महिन्यात झाल्यावर लाडक्या भावाचा एक साधा भाऊ तयार होतो. 6 महिन्यात झाल्यानंतर जॉब वगैरे गेल्यावर फक्त हा नवरदेव 6 महिन्यासाठीच या ठिकाणी लाडका भाऊ योजनेचा भाग बनतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे ह्या सर्व अटी शर्तीच्या विद्यार्थ्याला लागू होतात तो विद्यार्थी लाडका भाऊ बनू शकतो आणि याचा फॉर्म संबंधित संकेतस्थळावर करू शकतो. तर बस आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा. जय जवान जय किसान.